लातूरच्या ज्येष्ठ रुग्णाला दम लागणे, छातीत दुखणे आणि भोवळ यांसारख्या तक्रारी वाढल्याने तपासणी करण्यात आली असता हृदयातील झडप पूर्णपणे निकामी झाल्याचे स्पष्ट झाले. पारंपरिक शस्त्रक्रियेचा धोका लक्षात घेऊन पायातील रक्तवाहिनीद्वारे झडप बदलण्याची टॅव्ही प्रक्रिया अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीने करण्यात आली. रुग्णाची प्रकृती सध्या स्थिर असून कुटुंबियांनी समाधान व्यक्त केले. दरम्यान, इंडी येथील 9 महिन्यांच्या बाळाच्या हृदयात 6 मिलीमीटरचे छिद्र असल्याचे निदान झाले होते. वजन केवळ 4 किलो आणि आर्थिक मर्यादा या दोनही अडचणींवर मात करत डॉक्टर राहुल कारीमुंगी यांनी जागतिक दर्जाच्या तंत्रज्ञानाचा वापर करून सोलापुरातच अत्यल्प खर्चात ही जटिल शस्त्रक्रिया यशस्वी केली. उपचारानंतर बाळाची प्रकृती सुधारत असून कुटुंबीय आणि वैद्यकीय तज्ज्ञांनी दिलासा व्यक्त केला. या दोन्ही शस्त्रक्रियांमुळे सोलापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या हृदय उपचार सुविधा सहज उपलब्ध असल्याचे सिद्ध झाले आहे. नागरिकांना प्रगत तंत्रज्ञानाची माहिती मिळावी म्हणून ACS हॉस्पिटलतर्फे भैया चौकात फ्युचर ऑफ कार्डियाक इंटरव्हेन्शन प्रदर्शन आयोजित केले असून यात अँजिओप्लास्टी, लेझर तंत्रज्ञान, इम्पेला, इनारिल प्रणाली आदी अत्याधुनिक उपकरणांचे प्रात्यक्षिक पाहायला मिळणार आहे, अशी माहिती डॉक्टर सिद्धांत गांधी आणि डॉक्टर राहुल कारीमुंगी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ACS हॉस्पिटलच्या माध्यमातून काही गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया या मागील आठवड्यामध्ये ACS हॉस्पिटलमध्ये करण्यात आल्या. त्याच्यामध्ये 9 महिन्याच्या नवजात बालकापासून ते 91 वर्षांच्या आजोबांपर्यंत हृदयाशी संदर्भात जे वेगवेगळे आजार त्यांना होते, काही लोकांना हृदयामध्ये छिद्र होतं लहान बाळामध्ये आणि जे आजोबा होते त्यांच्या हृदयामधली जी ॲओर्टिक वॉल असते ती कॅल्शियममुळे खराब झालेली होती. तसेच काही कॅल्सिफाईड करोनरी केसेस होत्या की ज्याच्यामध्ये कॅल्सिफाईड ब्लॉक होते करोनरी आर्टरीजमध्ये आणि पोटाच्या रक्तवाहिनीमध्ये ब्लॉक असल्यामुळं जो त्रास होत होता महिलेला, या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया, गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया ACS हॉस्पिटलची हे आम्ही चारही डॉक्टरांची जी टीम आहे या टीमनी ह्या शस्त्रक्रियेचं योग्य प्लॅनिंग करून अद्ययावत तंत्रज्ञानाच्या मदतीनं ह्या शस्त्रक्रिया यशस्वीरित्या ACS हॉस्पिटलमध्ये पूर्ण करण्यात आल्या. ह्या शस्त्रक्रिया पूर्ण करताना पेशंटची सेफ्टी कुठेही कॉम्प्रोमाइज होणार नाही याची पुरेपूर काळजी घेण्यात आली. तसेच जेवढं पॉसिबल आहे तेवढ्या माफक दरामध्ये ह्या शस्त्रक्रिया करण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांतर्फे झाला. या शस्त्रक्रिया ज्या पेशंट रुग्णांवरती झाले ते चारही रुग्ण सध्या उत्तम कंडिशनमध्ये आहेत, त्यांचे नातेवाईक समाधानी आहेत आणि अशा गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया ACS हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही सोलापूरमध्ये लोकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या गोष्टीचं समाधान आम्ही चारही कार्डिओलॉजिस्ट यांना आहे.